हिंगोली शहरातील आझम कॉलनी परिसरामधील परिस्थिती MCN न्यूजच्या माध्यमातून दाखवल्यानंतर हिंगोलीचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी बातमीची दखल घेत हिंगोली दौऱ्यावर आल्यानंतर आझम कॉलनी भागाची पाहणी करून हिंगोली जिल्हा अधिकारी अभिनव गोयल यांना पूरग्रस्त भागांमध्ये फ्री आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्याचे आदेश दिले. यानंतर अल खेर ग्रुपच्या वतीने MCN न्यूजचे आभार व्यक्त करण्यात आले.
मागील 3 दिवसापासून हिंगोली जिल्ह्यासह हिंगोली शहरामध्ये जे आहे ते पूरग्रस्त वातावरण निर्माण झालं होतं आणि याच अनुषंगाने जे आहे हिंगोली शहरातील आझम कॉलनी झालं, जमजम कॉलनी झालं, ख्वाजा कॉलनी झालं, यामध्ये जास्ती प्रमाणात जे आहे ते पुलाचं पाणी आल्याने घराघरामध्ये गेलेले आहेत. तर त्यांचे जे जीवन आवश्यक वस्तू आहेत आणि उदरनिर्वाहाचे वस्तू आहेत ते पूर्णतः भिजलेले होते, खराब झालेले होते आणि त्यांना अक्षरशः रात्र जे आहे तर वरती त्यांच्या छतावर राहून काढणं पडली. तर याच कारणामुळे जे आहे तर हिंगोली शहरातील अल खैर ग्रुपाने जे आहे तर पुढाकार करत मागील 4 दिवसापासून जे आहे तर दररोजची 4 क्विंटल खिचडी शिजवत त्यांच्या घराघरापर्यंत त्यांनी जे आहे तर त्यांना अन्न पुरवठा केलेला आहे. तर त्याच अनुषंगाने जे काही आजार निर्माण झाले होते त्यांना 2 दिवसापूर्वी त्यांनी घराघरापर्यंत जाऊन डॉक्टरांची टीम आणून जे आहे तर त्यांनी त्यांचं जे आहे तर निराकरण केलेलं आहे. तर आज हिंगोली शहरामधील जे आहे आझम कॉलनीमधील जे आझम जे बागवान फंक्शन आहे इथं गव्हर्नमेंट कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. त्यामध्ये कशा पद्धतीनं जे आहे तो कॅम्प राबवण्यात आलेला आहे, किती पेशंट झालेले आहेत आणि त्यांना जे काय आजार झालं होतं आपण डॉक्टरांकडून विचारून घेऊया. डॉक्टर तौफिक, जे आज कॅम्प झालेला आहे एकूण किती जे आहे तर इथं जे आहे उपचार झालेले आहे आणि कशा पद्धतीने त्यांना ट्रीट केलेलं, काय सांगणार आणि इथं कोणते कोणते डॉक्टर उपलब्ध होते, म्हणजे कोणत्या डिग्रीचे?
नमस्कार, मी डॉक्टर शेख तौफिक. 4-5 दिवसापासून आपल्या हिंगोलीमध्ये पाण्याचा एकदम प्रवाह वाढला होता, त्याच्यामुळे प्रत्येक जागी पूर आलेला होता नदीला. Zamzam colony, Azam colony, Khwaja colony, Azam कॉलनीचे सगळ्या आजूबाजूच्या कॉलनीमध्ये पाणी सारलं होतं. त्या गोष्टीमध्ये फक्त एकच ग्रुप आहे हिंगोलीमध्ये, अल खैर ग्रुप, यांनी प्रतिसाद दिला. ते प्रत्येक घरी गेले आणि त्या तिथली पूर्ण जानकारी घेतली आणि त्याच्यानंतर आमचे डॉक्टर आहेत जितके पण मी आहे, डॉक्टर बिलाल सर आहे, डॉक्टर अजय सर आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आणि म्हणे की सर आपल्या इथे खूप आपत्कालीन परिस्थिती आहे, या आपत्कालीन परिस्थितीमध्ये इथे खूप पेशंट भेटणार आहेत आपल्या, कारण की ते सगळे घरं वाहून गेलेत, मुलं पाण्यामध्ये भिजल्यामुळे आजारी पडले आणि त्याच्यामुळे ते आपल्याला एक कॅम्प घ्यायचा आहे. तर 3 दिवसा अगोदर यांनी डबल एक आमच्या संवाद साधला आणि आम्हाला त्या जागी नेलं. तर आम्ही त्या जागी पाहिलं खूप पेशंट, जवळपास आम्ही त्या जागी जवळपास 500 ते 800 पेशंट पाहिले होते. प्रत्येक घरोघरी गेलो होतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग तरी पण आम्ही त्यांचे आमचे मेडिसिन कमी पडल्या, तरी पण मग नंतर अल खैर ग्रुपचे जितके मेंबर आहेत यांनी गव्हर्नमेंटची संवाद केला आणि तिथून काय आज कॅम्पची एक आयोजन केलं होतं आणि त्या आयोजनामुळं आज जवळपास अल्खैर ग्रुपमुळं 1600 1770 पेशंट आम्ही सगळ्या जणांनी मिळून पाहिले. याच्यामध्ये गव्हर्नमेंटची पूर्ण टीम होती आणि प्रॉपरचे काही डॉक्टर होते. तर या पेशंट पाहिल्यामुळं इथं आम्ही पाहिलं की जवळपास खाजेचे पेशंट, सर्दीचे पेशंट, जवळपास काही त्या पाण्यामुळे निमोनिया झाला पेशंटला, अशा पेशंटला आम्ही औषधं दिले आणि काही पेशंटला इथं बिमार झाल्यामुळे ब्लड टेस्ट पण केले. ब्लड टेस्टसाठी गव्हर्नमेंटचे शोएब भाई असे या नावाचे मुलगा होता, त्यांनी जवळपास 100, 200, 150 जवळपास पेशंटचे ब्लड टेस्ट केले. आणि बाकी माहिती आपली अल्खैर ग्रुपचे मेंबर सांगतील तुम्हाला.
त्यामध्ये अल्खैर ग्रुपचे जे मेंबर आहेत, ज्यांनी की गोरगरिबापर्यंत पोहोचून त्यांचं जे आहे तो उदरनिर्वाहासाठी त्यांना मदत केली, ते आपल्या सोबत आहेत. कशा पद्धतीने या 4 दिवसामध्ये त्यांनी जे आहे तर हे प्रवास केला, आपण त्यांच्याकडून जाणूया. कसा तुम्ही या 4 दिवसाचा प्रवास केला, काय सांगायचं?
मागील 3 दिवसापासून अल्खैर ग्रुप हे जसे माणसाचे मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा हे सगळं पोहोचवलं आणि जेवणाची, राहण्याची आणि त्यांच्या मेडिकलची हे सर्व सोय अल्खैर ग्रुप करून करण्यात आली आहे. आणि याचा आम्ही प्रशासनाला वेळोवेळी याची माहिती दिली, परंतु प्रशासनाने काही दखल न घेतल्यामुळे आम्ही MCN न्यूजला हे सांगितले. MCN news आमच्यापर्यंत पोहोचली. मग MCN न्यूजला त्या प्रशासनाची दखल घेऊन आम्हाला आज 4 सप्टेंबर रोजी इथे मेडिकल कॅम्प घेण्यात संपर्क केला आणि हे मेडिकल कॅम्प सुरळीतपणे चालला. याच्यामध्ये 1760 पेशंट यांचा इलाज केला गेला आहे आणि अल्खैर असेच पुढेही लोकांची मदत करणार, कारण की अल्खैरचा एकच मनाचा ध्यास आहे की मदतीचा हात हा अल्खैरचा ध्यास आहे. अन्न, वस्त्र, निवारा जेव्हा केव्हा तुम्हाला याची गरज पडेल तेव्हा अल्खैर ग्रुप हा सदैव तात्पर्य हजर राहील तुमच्यासाठी. धन्यवाद.
पूरग्रस्त वातावरण निर्माण झालं, कसं तुम्ही याला जे आहे ते समोर गेले?
हिंगोली शहरामध्ये सर्वात जास्त नुकसान आझम कॉलनी भागातील रशीद कॉलनी, जमजम कॉलनी, खाजा कॉलनी या भागात भरपूर नुकसान झालेले आहे. बावनखोली बी आहे त्याच्यात. आणि या भागामध्ये अल्खैर ग्रुप मार्फत खूप मोठी स्कीम राबवण्यात आली. त्याच्यामध्ये भरपूर लोकांना मदत करण्यात आली. कोणाच्या घरात समजा काही सामान वाहून गेले त्याला सामान पण पुरवठा करण्यात आलं. त्याच्या बाद जेवणाचं पूर्ण व्यवस्था करण्यात आली. आज आतापर्यंत 10 क्विंटल खिचडीची व्यवस्था आझम कॉलनीतल्या लोकांसाठी करण्यात आली होती. हिंगोलीत बस स्टँडला जे उपाशी लोक होते, रेल्वे गाड्या बंद होत्या पावसामुळे, याच्यामुळे रेल्वे ट्रॅक जाम होते, त्याच्यामुळे जे उपाशी लोक होते त्यांना रातच्या 2-2, 3-3 वाजता अल्खैरच्या लोकांनी अन्न नेऊन पोहोचवलं. आणि त्या अल्खैरचे जे मेंबर आहेत त्यांना मी एकच सांगू इच्छितो की जेव्हा जेव्हा असा काळ येईल त्यावेळेस हिंगोली जिल्ह्यासोबत अल्खैरचे ग्रुप असंच काम करत राहावा, हीच माझी इच्छा आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत ॲडव्होकेट आसिफ साहेब आहेत, जे की त्यांनी आपली वकिलकी करत अल्खैर ग्रुपला सपोर्ट केलेलं. कशा पद्धतीने त्यांनी यांना सपोर्ट केला आपण जाणून घेऊया.
अल्हम्दुलिल्लाह, अल खैर ग्रुप एक गैर सियासी तंजीम है जिसका किसी भी सियासी पार्टी से, कोई ज़ात से, कोई धर्म से कोई लेना देना नहीं है। जब से ये पार्टी अमल में आई है तब से इसका सिर्फ एक ही मकसद रहा है, वो है खिदमत खल्क, यानी कि इंसान की खिदमत करना। और अल्हम्दुलिल्लाह ग्रुप बनने के बाद से अब तक भी इसके मकसद में कोई बदल नहीं आया, इंशाल्लाह आगे भी नहीं आएगा। ऐसा कहना तो नहीं चाहिए, लेकिन ऐसा वक्त आ भी सकता है, तो उम्मीद करते हैं कि ऐसा वक्त ना आए। लेकिन एक ये भी उम्मीद है कि अगर ऐसा वक्त फिर कभी फ्यूचर में आता है तो अल खैर ग्रुप उन तमाम ज़रूरतमंदों के साथ जैसा आज खड़ा था, जैसा अभी खड़ा है, इंशाल्लाह आगे भी वैसा ही खड़ा रहे।
मी डॉक्टर प्रशांत गजानन दाडे, कान नाक घसा तज्ञ. आज जो आजम कॉलनीमध्ये जो कॅम्प झाला त्यामध्ये जवळपास मी 100 ते 150 पेशंटची कान नाक घशाची तपासणी मी स्वतः केलेली आहे. त्यामध्ये बऱ्याच पेशंटचा कानामधून पू वगैरे यायचा, त्यामध्ये बऱ्याच पेशंटच्या कानाच्या पडद्याला छिद्र वगैरे होतं. बरेच सारे पेशंट चे नाकाचे हाड वाढलेलं होतं, अशा पेशंटला गोळ्या औषध देण्यात आल्या. तसेच त्यांना जे पुढील तपासणी लागणार होतं CT scan वगैरे वगैरे, त्यासाठी पेशंटला सिव्हिलमध्ये रेफर करण्यात आलेलं आहे. तसेच बऱ्याच पेशंटला ज्यांना सर्जरी वगैरे लागणार आहे तशा पेशंटला सिव्हिलमध्ये रेफर करण्यात आलेलं आहे.
वो जो इलाका है इधर पूरा सैलाब ज़दा है, पूरा तबाह हो गया. तो यहाँ पर जो बेसिक जो जरूरत है पेशेंट्स के लिए, लोगों को तकलीफ और देखकर यहाँ पे जो अलखैर ग्रुप है इनकी जानिब से कैंप रखा गया. तो इसमें ज्यादातर लोग सर्दी जुकाम बुखार के साथ में मतलब और भी दूसरी तकलीफ है, जैसा कुछ लोगों के पैर वगैरह कटे हुए हैं, जख्म लग गया उनको, उसकी वगैरह सब यहाँ पे इलाज हो रहा है.
औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम. अल खैर ग्रुप हिंगोली, मैं MCN news के माध्यम से ये बात बोलना चाहता हूँ कि हमने हर एरिया का दौरा किया पहले, आज से 4 दिन पहले से जो बारिश गिरी थी, तो MCN news ने हमारे पास तक पहुंच के हमारी पूरा काम देखा और ये काम MCN news ने जब जैसा जैसा ये न्यूज वायरल हुई वैसा वैसा प्रशासन ने इसके ऊपर दखल करी और मैं प्रशासन का भी शुक्रिया अदा करता हूँ. और आज गवर्नमेंट हॉस्पिटल की तरफ से हमारा मेडिकल कैंप हुआ और अल खैर ग्रुप जो काम करता है उसका काम करने का तरीका ये है कि जैसा जरूरतमंदों की मदद करना, स्टूडेंट की मदद करना और हंगामी हालात में सब जात पात ना देखते हुए हर किसी की मदद करना और आखिर तक हमारा यही काम रहेगा. और मैं हमारे साथ में जिसने भी जो भी ताउन किया मैं सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं. मैं और मेरे ग्रुप की तरफ से मैं सबका शुक्रिया अदा करने के लिए तैयार हूं.
तर आज आपण बघितलं की हिंगोली शहरामध्ये या पूरग्रस्त भागामध्ये जे आहे तर आज जे आहे तर मेडिकल कॅम्प ठेवण्यात आलेला आहे आणि अल खैर ग्रुप हे तर चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यांनी गोरगरिबापर्यंत पोहोचून त्यांना ज्या जीवन आवश्यक वस्तू आहेत ते त्यांनी दिलेल्या आहेत. तर याची जी पुनर् जे आहे तर प्रसारित MCN news ने केले होते, याची दखल शासनाने घेत आज जे आहे तर 4 सप्टेंबर रोजी हिंगोली मधील आझम कॉलनी मधील जे आहे तर बागवान फंक्शन हॉल इथं जे आहे तर मेडिकल कॅम्प ठेवण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये 16 ते 17 ते 1800 लोकांचं जे आहे तर चेकअप झालेलं आहे आणि त्यांचे ब्लड टेस्टिंग वगैरे जे पण त्यांना निराकरण असेल किंवा जे दुखापत झालेली आहे त्याच्यावर निराकरण केलेले आहे. असंच जे आहे तर अल्खैर ग्रुप आणि त्याच्या MCN news प्रत्येकाशी जुळून राहील आणि प्रत्येक जिथं कुठं काही होत असेल तर त्याचं जे आहे तर मदत करत राहील. आवश्यक MCN news Hingoli.